आळा घालण्यासाठी सरकारनं हे विधेयक आणलंय. december 2024 मध्ये देखील हे विधेयक मांडण्यात आलं होतं, मात्र तेव्हा ते संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्यात आलं होतं. समितीनं यामध्ये अनेक महत्त्वाचे बदल सुचवले, त्यातील बहुतांश बदल सरकारनं स्वीकारले आणि विधेयकाची सुधारित आवृत्ती आज अर्थात काल मांडण्यात आली. कायदा आणि सुव्यवस्थेत व्यत्यय आणणाऱ्या कारवायांना आळा घातला जावा आणि तसंच करणाऱ्यांसाठी विशिष्ट कायदा असावा यासाठी हे विधेयक आणण्यात आलेलं आहे.
लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. पहिल्यांदा तर या कायद्यामध्ये इंडिव्हिज्युअलला अटकच करता येत नाही, कोणालाही व्यक्तीला डायरेक्ट अटक करता येत नाही. जेव्हा एखादी संघटना बॅन होते, बॅन झालेल्या संघटनेचा जर तो सदस्य असेल तरच त्याला अटक करता येते. त्यामुळे हे जे काही सांगितलं होतं सरकारच्या विरोधात बोलतात म्हणून आम्ही अटक करून टाकू, विरोधाचा आवाज दाबण्याकरता, हे कुठेही या कायद्यात नाही, असं करता येत नाही. हा? नाही, नाही, असं करताच येत नाही आणि असं करायचा प्रयत्न केला तर असा कायदा टिकूही शकत नाही.
नक्सलाइट्सच्या नावावर तर आणलेलं आहे, परंतु आपल्याकडे आपल्या राज्यात अनेक कायदे असे आहेत की मला असं वाटत नाही नवीन कायद्यांची गरज आहे. आणि जे विधेयक आलेलं आहे याचा हेतू शुद्ध तर काही दिसत नाहीये, कारण एक नवीन शब्दप्रयोग urban naxalites या सरकारने वापरायला सुरुवात केलेला आहे आणि मला वाटतं हाच शब्द खऱ्या अर्थानं सत्ताधारी पक्षाच्या मनात काय उद्देश आहे याच्याविषयी शंका निर्माण करणारा आहे.